Nashik जिल्ह्यातील मोहाडी येथील महिला सोनाली जाधव या आपल्या शेतात शेती करत आपलं आयुष्य तसेच कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. परंतु त्यांना सोया मिल्क उत्पन्नाची एक कल्पना सुचली आणि त्या माध्यमातून त्यांनी अगोदर आपल्या घरी सोया मिल्कचा वापर हा शेतात केला आणि स्लरी म्हणून जे वापरता येतं ते अतिशय वापरासाठी अवघड आणि टाकण्यासाठी शेतात देखील अतिशय अवघड आहे. असं असल्या कारणाने त्यांनी या सोयाबीनच्या माध्यमातून स्लरीमध्ये असलेले घटक मिळवून देण्यासाठी एक विशेष प्रयत्न करत शेतकऱ्यांना एक नवीन तंत्रज्ञान अवगत करून दिले आणि त्यांच्या माध्यमातून स्वतः व्यवसाय देखील सुरू केला. सोया मिल्क विकून सोनाली या वर्षाला दोन ते तीन लाख रुपये उत्पन्न घेतात. तसेच त्याबरोबरच त्यांनी ड्रायरच्या माध्यमातून विविध भाजीपाला तसेच फळे सुकवून ड्राय करून बाजारामध्ये विक्री करू लागल्या. गेल्या दोन वर्षांपासून ते ड्रायरचा देखील व्यवसाय करत आहेत आणि या व्यवसायाच्या माध्यमातून उत्पन्न घेत आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये अवघे सहा सदस्य आहेत. सोनाली या स्वतः सर्व व्यवसाय सांभाळून शेती देखील सांभाळतात. शेतीला मोठे निसर्गाचे आव्हान असताना त्यांनी व्यवसायाच्या माध्यमातून शेतीला एक पर्याय शोधला आणि त्यातून लाखोंचे उत्पन्न सुरू केले. आपण सोनाली जाधव यांच्याकडून जाणून घेऊयात संपूर्ण माहिती.
महिला म्हणून एक असं आहे की आपण काहीतरी केलं पाहिजे यासाठी शोधलेला हा बिझनेस मला सर्वात उत्तम वाटला. आपण घरी बसून घर सांभाळून हा बिझनेस सहजतेने करू शकतो आणि त्याला प्रतिसाद प्रतिसाद पण चांगल्या पद्धतीने भेटतो.
अ, सोया मिल्क तयार करताना तुमचा अनुभव काय आणि तुम्हाला कसं काय ही अ, कल्पना सुचली करायला?
सोया मिल्क ही स्लरी स्लरी हा प्रकार असतो, तो टाकत असताना त्याचा वास येणं, तो प्र बनवण्याची प्रक्रिया या याच्यामध्ये खूप कसतर होत होतं मला ते स्ल स्लरीचा वास वगैरे. त्याच्यात आम्ही शोधलं की त्यातले घटक कशामध्ये सापडतील, त्यातले ऑप्शन घटक आपण सोया मिल्कमध्ये भेट करू शकतो. थोड्या वेळात एका दिवसातच ते प्रोसेस करून आपण ती स्लरी टाईप बनवू शकतो आणि त्याचे तेवढे उपयोग पण सेम असतात स्लरी आणि सोया मिल्कचे. मग मी त्याच्यातून तो स्वतः टाकल्यामुळे मला समजलं की आपण स स्ल सोया मिल्क बनवू शकतो. मग त्याला ते मशिनरी शोधले गेले, तर मशिनरी वापर करून तर त्यातले घटक चेक करून ते परफेक्ट भेटलं मला. त्याच्यातून मला एवढंच समजलं की त्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आठ ते दहा दिवस ती स्लरी बनवण्याचा प्रोसेस, वाढणारा खर्च तो कमी प्रमाणात झाला. परत महिलांना ती तो एक कटकट होती की ती व स्वतः घरी चा गाळणे वगैरे ते खूप वास येणं, त्यातलं प्रमाण काहीच नाही. स्वच्छ असतानाच आपण ते लिक्विड बनवू शकतो, त्याचा वास येत नाही, काहीच नाही, सगळं सोप्या पद्धतीने सोडू शकतो. एक एक दोन तासात आपण सोडून पण देऊ शकतो बागाला, त्याचा थांबण्याची गरज नाही.
अ, तुमच्या शेतीला तुम्ही अ, पर्याय अ, स्लरीला पर्याय म्हणून सोयाबीन मिल्क बघितलं, परंतु त्याचा व्यवसाय कसा बघितला तुम्ही व्यवसाय?
व्यवसाय हे माझे मिस्टर फिरायला गेले होते, त्यांना ते मशीन दिसलं सोया मिल्क हे करण्याचं, स्व स्व पनीर बनवतात त्यासाठी. मग त्यांनी विचार केला की पनीर बनवता म्हटल्यावर आपण त्याच्यातून काहीतरी करू शकतो, मिल्कचा वापर तर करू शकतो. मग तेव्हा ते इथं आल्यानंतर आम्हाला कोरोनाच्या वेळेस आठवलं की आपण ही मशीन तेवढ्या बसलेल्या वेळात काहीतरी विचार करून, मग तो कोरोनाच्या वेळेस आठवलं ना, आम्ही मशीन घेतलं, ते ऑनलाईन मागून ते मशीन त्यावेळेस घेतलं, घरी ट्रायल केली त्या पिरियडमध्ये आम्ही त्यातले घटक शोधले.
सोया मिल्कमधले आणि त्या त्या वेळेचा वापर त्यासाठी केला. मग आम्ही सोया मिल्क हे शोधलं आणि त्यावेळेस आम्ही चालू केल्यानंतर आम्हाला कस्टमरने भरपूर रिस्पॉन्स दिला आणि त्यावेळेस समजले की ही जुन्या पद्धतीने परंपरा चालत आली, पण ते गव्हाच्या मशीनमधून क्रश करून आठ दिवस भिजवून मग ते बनवलं जात होतं. तर आपण त्यातून सोपं असं केलं की आता एक दिवसातच भिजवायचं आणि लगेच ते फ्रेश बनवून सोडू शकतो. त्यावेळेस आम्ही
अ, सोया मिल्क बरोबर तुम्ही ड्रायरचा देखील अ, एक अ, नवीन प्रोग्राम जो राबवलेला आहे, त्याच्यात कसं बघितलं आणि त्याची कशी कल्पना सुचली?
सोया मिल्क बरोबर ड्रायर हा एक असा प्रोडक्ट होता, प्रोडक्ट हे होतं की आपल्या घरापाशीच होतं. सोया मिल्क जसं घरातून करू शकतो तसं ड्रायर पण घरापाशीच करून आपण ते काम करू शकत होतो. म्हणून ते डोक्यात आलं की आपण ते करू शकतो, घर सांभाळून सोया मिल्क हे सांभाळून पण आणि ड्रायर पण करू शकतो एक एका घरापाशीच ठेवून, आणि त्याला अडचण नाही काहीच, कुठे जाण्याची वगैरे काही गरज पडणार नाही असं.
हा सर्व व्यवसाय करताना तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला कसा प्रतिसाद होता?
कुटुंबाचा म्हणाल तर मी सोया मिल्क करतानाच मला अनुभव आला की आपण काहीतरी करू शकतो, थोडा वेळ आपल्याला भेटू शकतो भेटतो घर सांभाळून सोयाबीन तर करून सोयाबीन सगळा बिझनेस सांभाळू शकतो, म्हणजे आपण ड्रायरला पण तेवढा वेळ देऊ शकतो, म्हणजे तेवढा आपल्याला डबल इन्कम पण होऊ शकतो आणि आपल्याच शेतीचा वापर आपण याच्या ठिकाणी करू शकतो. शेतीतल्या ज्या बा मालाला भाव नाही तो आपण आपल्या ड्रायरमध्ये वाळून आपण तो पण इन्कम कमवू शकतो, म्हणजे शेतीचे पण नुकसान नाही आणि घरापाशी आपण स्वतः पण करू शकतो, दोघांचाही बिझनेस सारखा चालू शकतो.
घरच्यांनी कसा अ, स- तुम्हाला पाठिंबा दिला याच्यामध्ये, सहभाग कसा होता?
घरच्यांनी कधी नाही म्हटलं नाही कोणत्या गोष्टीला करायला, करत राहा असंच बोललेले. आणि कधी कधी म्हणजे मला जर वेळ भेटला तर घरात सगळ्यांचे कामाचे ॲडजस्टमेंट करून स्वतः स्वतः कामं करून घेणं, कधी त्याच्यावरून कधी बोलणं नाही काही नाही, त्याच्यामुळे ते मी स्वतः करू शकले असं.
आणि घरात किती सदस्य आहे तुमच्या?
आमच्या घरात सहा सदस्य आहे, सासू सासरे, दोन मुली आणि आम्ही दोघं.
आणि अ, घरात कुटुंब सांभाळत असताना तुम्ही हा सर्व व्यवसाय करत आहात, ज्यूस फार्म देखील तुम्ही चालवत आहात, मिस्टरांचं ज्यूस फार्म आहे.
मिस्टरांचं ज्यूस फार्म आहे.
अ, तर काय वाटतं तुम्हाला, कसं व्यवसाय महिला म्हणून कसं बघता तुम्ही?
महिला म्हणून म्हणाल तर स्वतःही क घरातले सगळे करते असल्यावर स्वतः महिलांनी पण करायला पाहिजे. असं नाही की घरात प्रत्येकाकडं इन्कम चालू आहे म्हणून महिलांनी घरात बसून ते केलं हे नाही केलं पाहिजे. स्वतःच्या महिलांसाठी तर फक्त गरज आहे एकतरी बिझनेस स्वतःचा असावा, थोड्या पैशांचा का असेना पण थोडा स्वतःचा बिझनेस असावा. आणि मी स्वतः केलं, मला वाटलं की प्रत्येक महिलांनी थोड्या तरी इन्कमसाठी म्हणण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं स्वतःसाठी काहीतरी करायला पाहिजे. त्या म्हणजे एक पैसा म्हणण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी न हे असतं का, वेळेचा वापर पण होतो. आणि स्पष्ट म्हणायचं ठरलं तर आप स्वतःच्या याच्यावर हिमती उभं राहणं, म्हणजे त्याला शिक्षणाची गरज राहत नाही बिझ स्वतःचा साधन बिझनेस करण्यासाठी किंवा कसल्या अनुभवाची गरज राहत नाही. सुरुवात केली तर सगळी गोष्ट होती, घर सांभाळून आपण ते बनवू शकतो. प्रत्येक महिलांनी छोटा तरी एक तरी छोटा छोटा तरी लघु उद्योग चालू करायलाच पाहिजे, कारण स्वतःच्या उभी राहिल्यावर स्वतःचं मत मांडता येतं घरामध्ये, स्वतःचं काहीतरी चालतं, याच्यावर महत्त्व असतं. तुम्ही किती कमवा किती मोठ्या, स्वतःच्या याच्यावरच असायला पाहिजे, उभं असायला पाहिजे.
स्वतःच्या पायावर उभं राहणं हे तुमचं तुमचं स्वप्न होतं का स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा?
हो हो तर तर खरं, पण मला सुरुवातीला वाटलं काही होणार नाही, पण मग जेव्हा सोया मिल्क चालू केलं तेव्हा ते स्वप्न पहिल्याच वर्षी खूप चांगलं झालं की कस्टमरने सपोर्ट दिल्यामुळे ते मी खूप मोठ्या प्रमाणात करू शकले. नंतर मग माझं बारावी आर्ट्स.
किती शिक्षण झालंय तुमचं?
आणि त्याच्यानंतर तुम्ही काय अ, कल्पना केली होती पुढे काय करण्याची?
नाही, कल्पना माझं तर खरं मला असं नव्हतं की मी शेतीच करेल असं नव्हतं माझं, दुसरं काहीतरी करेल असं होतं. पण बारावीनंतर माझं लगेच लग्न झाल्यामुळे मी तो विचार सोडून शेतीच्याच शेतीच करायला लागले. शेतीमध्ये मग सगळं ट्रॅक्टर चालवण्यापासून मिस्टरांनी शिकवलं, सगळे कामं मी शिकले, निंदणे वगैरे, तुमचं भाजीपाला, बागाचे सगळे कामं त्यावेळेस शिकले मी. पण नंतर जेव्हा मला सोयाबीन सा सारखा बिझनेस भेटला आणि तो पण चांगला भेटला, मग तेव्हा मी ठरवलं आपण काहीही करू शकतो. आणखीन त्याला सपोर्ट म्हणून मला ड्रायरसारखा पण बिझनेस भेटला. मग मी ठरवलं की काहीतरी करायला पाहिजे, मी करू शकते.
या ड्रायरमध्ये काय काय करता तुम्ही, काय काय सुकवता आणि कशा अ, याचा सेल पुढे करा कसं करता?
ड्रायरमध्ये आपण भाजीपाल्यामध्ये सगळे जम भाजीपाल्यामध्ये म्हणाल तर मिरची, कांदापात, कांदापाताची व्हरायटी वेगळी असते. कांदापात, कोथिंबीर, कुंप, पुदिना, मेथी, पालक, म्हणजे ऑलरेडी सगळे पालेभाज्या आणि आपले हे फळं, फळामध्ये मग आंबा, स्ट्रॉबेरी हे सगळं केलेलं आहे.
सर्व फळं सुकवता, केळी पण सुकवता.
हो, केळी, केळी पण हो. असे बारा बावीस प्रोडक्शन आपण काढले, करून बघितले.
बावीस प्रोडक्शन.
हो.
आणि एक सेल कुठं करता आणि कशा
आत्तापर्यंत सेल आपण पहिल्यांदा बाहेर करून बघितले, पण मग पेमेंटचं वगैरे प्र मोठ्या प्रमाणात पेमेंटचा इश्यू होतो, मग आपलं सह्याद्री सगळं आपली मार्केटिंग करते.
याच्यामध्ये नुकसान देखील होऊ शकते का?
हो, होते.
काय नुकसानीचा धोका असतो?
नुकसान नुकसान म्हणजे असे होते की एखादं रॉ मटेरियल घेतलं आणि ते आपण जर घेताना फसलो तर त्याचा तो एक लॉस असतो, तो शिकावा लागतो की कोणतं रॉ मटेरियल घेतलं पाहिजे, कसं घेतलं पाहिजे, तो पहिला अभ्यास असतो. दुसरं म्हणजे केल्यानंतर वातावरण पहिलं चेक करून घेतलं पाहिजे, ह्या टायमाला कोणता पदार्थ केला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. की अचानक जर पाऊस आला तर तो ती बॅच पूर्ण खराब होते.
की
पावसात म्हणजे वातावरण सेम पाहिजे, टेम्परेचर सेम पाहिजे, त्यावेळेस तेच पदार्थ केला गेला तर हे होतं, नाही तर लॉस असा असतो.
शेतीसारखंच अ, हवामानाचा समतोल राखला.
हो, हवामानाचा संपर्क. शेतीत जसं आपल्याला पाऊस आला तर एखादा फ फळाचं, भाजीपाल्याचं नुकसान होतं, तसं आपल्या ड्रायरमध्ये पण सेम तसंच आहे.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
आम्ही हा आता दोन वर्षापासून ड्रायरचा करतो.
अ, सर्व व्यवसाय की अ, ब- दा- सोया मिल्कचा किती वर्षापासून करता?
सात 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 वर्ष सोयाबीन.
सात वर्ष.
हो.
अ, किती वार्षिक उत्पन्न असतं सोया मिल्कच्या माध्यमातून?
सोयाबीन वार्षिक उत्पन्न दोन लाखापर्यंत, चार एक महिने चार महिने कंप्लीट चालतं. बागात छाटणीपासून तर बाग खाली होईस तर एक्सपोर्ट.
द्राक्ष बागेसाठी वापर महत्वाचा वापर
हो हो, जास्त प्रमाण आपल्याकडे द्राक्ष बागासाठी असतो, पण त्यातल्या काही लोकांना आता माहिती की टोमॅटोला सोडू शकतो आपण, टोमॅटो, भोपळा असे वेली पिकांना चांगलं पाहिजे, डाळिंब वगैरे यासाठी. आता डाळिंबाला चांगला रिस्पॉन्स येतोय, डाळिंबाला पण सोडून बघितले चांगले रिस्पॉन्स आहे. आणि पण आपण चालू करताना द्राक्षाच्या हिशोबानेच केलं होतं. द्राक्षाला चांगल्या चांगल्या प्रमाणात फायदा पण झालेला आहे आणि सगळ्यात जास्त प्रमाण चालतं द्राक्षाचं. हो
द्राक्षाचं दोन लाख वार्षिक उत्पन्न याचं तुम्हाला भेटतं.
हो हो.
आणि ड्रायरमध्ये किती अ, तुम्हाला वार्षिक उत्पन्न कसं भेटतं?
तसं आता आम्ही ट्रायलमध्ये दोन वर्ष गेले आमचे, तर आम्हाला निदान दोन सव्वा दोन लाख तरी थोड्याफार याच्यात आले. पण ह्या वर्षी टार्गेट आहे आमचं की आम्हाला आठ ते नऊ लाखाचं टार्गेट आहे. तसं आम्ही ते तयारी केलेली, आता सगळं हो हो व्हायला पाहिजे.
आठ ते नऊ लाख रुपये उत्पन्न मिळायला पाहिजे.
हो.
आणि त्यामध्ये काय काय मग प्रोसेस पुढे तुम्ही काय नवीन अपडेट काय करणार तुम्ही?
नवीन म्हणजे आता जे जे याला जास्त मागणी आहे ते, आणि मला आता शेवट शेवट समजलं ह्या वर्षी की आल्यासारखं प्रोडक्शन खूप चांगल्या प्रमाणात करू शकतो आपण.
आलं आलं सुकवून त्याचा वापर कशासाठी करत?
हो, त्याला नुकसान हो नुकसान जास्त मसाल्यांसाठी पण होतं, सगळ्यात जास्त खरं मसाल्यांसाठी होतं. आणि आपले हे मेडिसिन वगैरे त्यासाठी पण वापरतात, आलं त्या पद्धतीने असतं म्हणजे. हो.
आल्याचा वापर होतो.
अ, महिलांसाठी काय सांगाल? अ, नवरात्र उत्सव सुरू होतो आहे, महिलांसाठी काय?
महिलांसाठी माझं एकच म्हणणं असेल की प्रत्येकीने छोटा तरी एका छोटा स्वतःचा बिझनेस करावा, काही का असे ना, छोट्यातून एक रुपयातून शून्यातून असं काही नाही. सुरुवात केली तर सपोर्ट भेटतो. एक तो दोन वर्षामध्ये आपण त्यातून थोड्यातून मोठ्या प्रमाणात होत होते, पण सुरुवात करायला पाहिजे. प्रत्येकीने काही ना काही केलं पाहिजे. घरातल्याच्या भरोशावर म्हणण्यापेक्षा आपलं स्वतःचं असलं तरी आपले मुलं तेच बघून आपल्यासारखेच काहीतरी बनण्याची जिद्द ठेवतात मनामध्ये. तेव्हा केलाच पाहिजे.
महिलांनी काहीतरी व्यवसाय केला पाहिजे.
घरगुती असो किंवा जिला बाहेर पडतो तिने बाहेरचा का असे ना, छोट्या मोठ्या पद्धती तरी खोटा कोणता का असे ना बिझनेस केलाच पाहिजे.